हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, वळूयात आपल्या आजच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कॉर्पोरेट कर तीस टक्केवरून किती टक्के करण्यात आला? तर उत्तर आहे बावीस टक्के. तर केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कॉर्पोरेट कर तीस टक्क्यांवरून बावीस टक्के इतका करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये किती वयोगटातील मुलींचे गर्भाशय व मुखाचा कर्करोग होऊ नये म्हणून मोफत लसीकरण करण्याची घोषणा केलेली आहे? तर उत्तर आहे नऊ ते चौदा वर्ष वयोगटातील मुलींचे गर्भाशय व मुखाचा कर्करोग होऊ नये म्हणून मोफत लसीकरण करण्याची घोषणा करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, यंदाच्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाची थीम किती रंगांवर आधारित आहे? तर उत्तर आहे, यंदाच्या केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पाची थीम ही सात रंगांवर आधारित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशातील पहिला I I T satellite campus कोठे सुरू होणार आहे? तर उत्तर आहे, देशातील पहिला I I T satellite campus Ujjain येथे सुरू होणार आहे. तर उत्तर आहे उज्जैन. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, दरवर्षी कोणता दिवस जागतिक पाणथळ दिवस म्हणून साजरा करतात? तर उत्तर आहे, दरवर्षी दोन फेब्रुवारी हा दिवस जागतिक पाणथळ दिन म्हणून साजरा केला करतात. तर उत्तर आहे दोन फेब्रुवारी. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालय देशात चालू आर्थिक वर्षात किती किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे? तर उत्तर आहे तेरा हजार आठशे तेरा किलोमीटर. तर केंद्र केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने देशात चालू आर्थिक वर्षात तेरा हजार आठशे तेरा किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतात दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात किती किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्यात आले? तर उत्तर आहे दहा हजार तीनशे एकतीस किलोमीटर लांबीचे राष्ट्रीय महामार्ग बांधण्यात आलेले आहे दोन हजार बावीस तेवीस या कालावधीमध्ये. पुढचा पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे कितवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आयोजित करण्यात आले? तर उत्तर आहे सत्त्याण्णववे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, जळगाव जिल्ह्यातील अमळनेर येथे सत्त्याण्णवव्या अखिल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या संमेलनाचे उद्घाटन सुमि सुमित्रा महाजन यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या देशाने भारताची डिजिटल पेमेंट प्रणाली यू पी आयच्या वापरास मान्यता दिली? तर उत्तर आहे फ्रान्स. तर फ्रान्स या देशाने भारताची डिजिटल पेमेंट प्रणाली यू पी आयच्या वापरास मान्यता दिलेली आहे. तर उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाच्या वायुशक्ती दोन हजार चोवीस सराव कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर उत्तर आहे पोखरण येथे. तर भारतीय हवाई दलाच्या वायुशक्ती दोन हजार चोवीस सराव पोखरण येथे आयोजित करण्यात आलेला आहे. प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाचा कोणता सर्व राज्य राजस्थानवरील भारतीय हवाई दलाचा कोणता सराव राजस्थानमधील पोखरण येथे आयोजित करण्यात आला? कोणता सराव राजस्थान येथील मधील पोखरण येथे स आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे वायुशक्ती दोन हजार चोवीस. तर उत्तर आहे वायुशक्ती दोन हजार चोवीस. तर भारतीय हवाई दलाचा वायुशक्ती दोन हजार चोवीस हा सराव राजस्थानमधील पोखरण येथे आयोजित करण्यात आला.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, क्रीडापटूंसाठी राखीव जागा ठेवणारी देशातील कोणती I T पहिली ठरली आहे? I I T कोणती I I T पहिली ठरलेली आहे? तर उत्तर आहे I I T Madras. तर क्रीडांपटू क्रीडापटूंसाठी राखीव जागा ठेवणारी देशातील पहिली I I T he I I T Madras ठरलेली आहे. तर उत्तर आहे I I T Madras. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या देशाने क्रूज मिसाईल चाचणी घेतली? तर उत्तर आहे तर उत्तर आहे उत्तर कोरिया. तर उत्तर कोरिया या देशाने क्रूज मिसाईल चाचणी घेतली. पुढचा प्रश्न पाहूया. भारत व कोणता देश एम क्यू नाईन बी या ड्रोन खरेदीचा करार झालेला आहे? तर भारत व अमेरिका या देशामध्ये एम क्यू नाईन बी या ड्रोन खरेदीचा करार झालेला आहे. तर उत्तर आहे अमेरिका. तर तर उत्तर आहे अमेरिका. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती कौशल्य केंद्राचा शुभारंभ करण्यात आला? तर उत्तर आहे एकशे एक. तर पी एम विश्वकर्मा तर पी एम विश्वकर्मा योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात एकशे एक कौशल्य केंद्राचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तर कोणाच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आलेला आहे? तर एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आलेला आहे. तर उत्तर आहे एकशे एक कौशल्य केंद्रांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, केंद्र सरकार देशातील सर्वसामान्य नागरिकांसाठी किरकोळ बाजारात कोणत्या नावाने प्रति एकोणतीस किलो दराने तांदूळ विकणार आहे? तर उत्तर आहे भारत तांदूळ. तर उत्तर आहे भारत तांदूळ. पुढचा प्रश्न पाहूया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यात कोठे श्वान प्रशिक्षण केंद्र उभारण्यात येणार आहे? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गोजुबावी, बारामती येथे.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मारवाड अश्व महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, जोधपूर येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सदोतीसावा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळा कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आला? तर उत्तर आहे हरियाणा राज्यामध्ये आणि उद्घाटन द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते करण्यात आले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, राधा रतुरी यांची कोणत्या राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिवपदी निवड झाली? तर उत्तर आहे उत्तराखंड. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार चोवीसच्या पहिल्या आवृत्तीचे आयोजन कोठे करण्यात आले? तर उत्तर आहे लडाख येथे. उत्तर आहे लडाख. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, इब्राहिम इश्कदर इशकदर यांची कोणत्या देशाच्या सुलतानपदी निवड झाली? तर उत्तर आहे मलेशिया. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या सुपरस्टार तमिळ चित्रपट अभिनेत्याने तमिगा तमिझागा वेत्री कझगम या राजकीय पक्षाची स्थापना केलेली आहे? तर उत्तर आहे विजय. तर विजय या सुपरस्टारने, या अभिनेत्याने तमिझागा वेत्री कझगम या राजकीय पक्षाची स्थापना केलेली आहे. उत्तर आहे विजय. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, नुकतीच एक समंदर मेरे अंदर हे पुस्तक प्रकाशित झाले, ते कोणी लिहिले? तर उत्तर आहे संजीव जोशी यांनी लिहिले. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, ईशान्य भारतातील पहिल्या निसर्गोपचार रुग्णालयाची पायाभरणी नुकतीच कोठे झाली? उत्तर आहे दिब्रुगड येथे. उत्तर आहे दिब्रुगड.
पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, सदुसष्ट सदुसष्टावी अखिल भारतीय पोलीस कर्तव्य बैठक कोणत्या शहरात आयोजित केली? उत्तर आहे लखनौ येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, भारतीय हवाई दलाकडून वायुशक्ती चोवीसचा सराव कोठे होणार आहे? उत्तर आहे जैसलमेर येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोणत्या राज्यात स्मार्ट पोलिसिंग अंतर्गत स्वयंसंतुलित इलेक्ट्रिक स्कूटर लॉन्च करण्यात आली? उत्तर आहे उत्तराखंड येथे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मार्तंड मार्तंड सूर्य मंदिर कोणत्या राज्यात किंवा केंद्रशासित प्रदेशात आहे? तर उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर येथे. तर मार्तंड सूर्य मंदिर हे जम्मू काश्मीरमध्ये आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर फ्रेंड्स, थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.